आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाट्याजवळ भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन तेरा ऑक्टोबर रोजी संपन्न झाले. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे व भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरेश वरपुडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ज्येष्ठ नेते विठ्ठल रबदडे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, आयोजक तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत कार्यक्रमाचे आयोजक तथा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या कुठल्याही समस्या, अडीअडचणी सोडविण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचे यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले. कार्यकर्त्यांनाही जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या संपर्कात राहण्यासाठी महत्वाचे ठिकाण झाले आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत. यावेळेस कार्यकर्त्यांनी या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून कामाला लागावे असे यावेळेस उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
जनता पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. एक सर्वसामान्य माणसाला कुठंतरी ऐकून घेणार हे भारतीय जनता पक्षाचंच सर्वसामान्य माणसाची दखल घेणारा पक्ष आहे. तसे ऑफिस आपल्याकडे यापूर्वी सुरेश ऑफिस त्याच्या घरी होतं. आपल्या पालकमंत्र्याचं ऑफिस जिंतूर रोडवर आहे, पण पक्षाचं ऑफिस हे परभणी जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्षाचं ऑफिस असलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला कोणत्याही अडचणीला आप, आपला कार्यकर्ता तिथं उभा असला पाहिजे, हा उद्देश घेऊन हे कार्यालय सुरू केले. तसं तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं ऑफिस आहे. आपल्या इथं सुद्धा नवीन बिल्डिंग भारतीय जनता पक्षाची, जिल्हा अध्यक्षाचं भारतीय जनता पक्षाचं भवन लवकरच त्याच्या कामाची सुरुवात होईल आणि या ऑफिसमधून सर्वसामान्यांचे प्रश्न निश्चित सुटतील हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करून
आज सुरेश भुमरे यांचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यानिमित्त सुद्धा काय
हा सुरेश सुरेशराव भुमरेजींचा आज वाढदिवस आहे आणि आणि वाढदिवसाच्या आणि ऑफिस उद्घाटनाचं दोन्ही एकाच वेळी केलंय. तो दुगुनित आनंद जो जो आहे, काय म्हणते ते, एवढा आनंद झालाय आमच्या सुरेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्याला आणि ऑफिस केल्याबद्दलचा. या दोघांच्याही कार्यासाठी आम्ही अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
अतिशय मोठ्या प्रमाणात संपर्क कार्याचं उद्घाटन झालं.
भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे. देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब स्वतः आपण पाहितलं असेल, या देशाचा स्वाभिमान अभिमान वाढण्याचं काम आणि सर्वांगीण विकास करण्याचं काम देशाचा नरेंद्र मोदी साहेब करतात. स्वतः चौकीदार म्हणून काम करतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा अठरा अठरा तास महाराष्ट्राचा सेवक म्हणून काम करतात. मी जरी पक्षाचा जिल्हाध्यक्ष असलो तर या जिल्ह्याचा सेवक म्हणून सामान्य जनतेसाठी हे कार्यालय असेल. सामान्यातल्या सामान्य जनतेचे कामं झाले पाहिजे. नक्कीच येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होणार आहे. आजवर कोण्या पक्षाचे बालेकिल्ले होते आपल्याला माहित आहे, पण त्या बालेकिल्ल्याने कुठलाच काही विकास केलेला नाही. आता सर्वसामान्य जनतेची इच्छा आणि अपेक्षा फक्त भारतीय जनता पार्टीकडून आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. नक्कीच परभणी महानगरपालिका असेल, येणाऱ्या सात नगरपालिका जिल्हा परिषद नगरपालिका जिल्ह्यामध्ये आहेत, ती निवडणूक असेल आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीने स्वबळावर तयारी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा या जिल्ह्यामध्ये आदरणीय जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील, माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब असतील, माजी आमदार सीतारामजी गंधार मामा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आम्ही ताकदीनं कामाला लागलो. आमच्या मंडळाचे पदाधिकारी असतील, मोर्चाचे पदाधिकारी असतील, सर्वच जण आता ताकदीनं कामाला लागलेले आहेत. नक्कीच भारतीय जनता पार्टीचं सामान्यातल्या सामान्य माणसाचं काम करणारं हे कार्यालय असेल आणि चोवीस तास हे कार्यालय, जरी आम्ही या कार्यालयामध्ये दहा तास जरी उपस्थित राहिलो, मी हप्त्यातून दोन दिवस उपस्थित राहणार आहे. आमचे.